आज सरकारकडून सर्व अंगणवाडी सेविकांसाठी थेट आदेश, सेविकांसाठी खास नवीन नियम लागू. जून दोन हजार पंचवीसपासून चक्क हा नवीन नियम लागू. वीस मे अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील अंगणवाड्यात आता नवा अभ्यासक्रम, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार निर्मिती, अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण. पुणे राज्यातील एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्यांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यानुसार अंगणवाड्यातील तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार असून अंगणवाडी सेविकांना अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यात शालेय स्तरावर राष्ट्रीय शिक्षण धोरण राबवण्यात येत आहे. त्यात पहिलीला नवा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन तीन ते सहा वर्ष वयोगटाच्या पूर्वप्राथमिक शिक्षणाची पायाभूत स्तर म्हणून प्रवेश समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे खेळ गट, छोटा गट, मोठा गट या पूर्वप्राथमिकच्या वर्गासाठी अभ्यासक्रमाची निर्मिती करण्यात आली आहे. राज्यात महिला आणि बालविकास विभागातर्फे चालवण्यात येणाऱ्या एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्यांमध्ये तीस लाख मुलांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्र्याने विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम तसेच राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने A C E R T तयार केलेला पायाभूत स्तर अभ्यासक्रम राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या अभ्यासक्रमाचे नाव आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन असे आहे. अंगणवाड्याचे geo tagging. Maharashtra Remote Sensing Application Centre M R A S A C या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपद्वारे राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाकडील सर्व अंगणवाड्यांचेही जिओ टॅग करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. अंगणवाड्याचे स्थलांतर.
राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त खो वर्ग खोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबत महिला व बालविकास विभाग, शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वये कार्यवाही करण्याच्या सूचना चौदा मार्च रोजीच्या परिपत्रकाद्वारे देण्यात आल्या आहेत. त्या सूचन अनुषंगाने जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबतची कार्यवाही करावी असे निर्देश देण्यात आले आहेत.